जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
भोकरदन तालुक्यातील निमगाव येथे अनेक जणांनी कर्मचारी घडवले आहेत. त्यापैकी सगळ्यांना न्याय मिळवून देणारा तयार झाला आहे. निमगाव येथील रहिवासी असलेले सुखदेव साळवे व त्यांच्या पत्नी राधाबाई साळवे यांच्या घराची परिस्थिती हलाखीची असून त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलाचे शिक्षण 2 एकर जमिनीत रात्रंदिवस मेहनत करून आपल्या मुलाचे शिक्षण केले. त्यानंतर राहुल नावाच्या मुलाला महावितरण कंपनीमध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ या पदावर नोकरी मिळाली व त्या पदावर तो कार्यरत असून तसेच सुखदेव साळवे यांनी मोठ्या मुलाचे शिक्षण चालू ठेवले. एलएलबीचे शिक्षण पूर्ण करून ॲडव्होकेटची पदवी मिळवली. यावेळी सुखदेव साळवे व राधाबाई साळवे यांना 5 मुली, 5 जावई, नातवंड व 2 मुले असा मोठा परिवार आहे. निमगावमध्ये अनेक प्रकारचे कर्मचारी तयार झाले आहेत. त्यापैकी सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एका ॲडव्होकेटची गरज होती, म्हणून ते सगळ्यांचा विचार करून सुखदेव साळवे यांनी त्यांचा मुलगा नामे गौतम यांना वकील बनवले. सगळ्यांना न्याय देण्यासाठी एलएलबीची परीक्षा उत्तीर्ण होऊन बार कौन्सिल महाराष्ट्र आणि गोव्याचे वकील झाले म्हणून ओळखपत्र आणि सनद मिळाली. त्याबद्दल त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश सुरडकर, शोभाबाई प्रकाश सुरडकर परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.